चला दिवाळीला घरी जाण्यासाठी पॅकिंग करू. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर दिवाळी ऑलरेडी सुरू झाली आहे आणि आज होता दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. फॅमिलीपासून दूर असले म्हणजे काय झालं, एकटी पण मी दिवाळी सेलिब्रेट करू शकते ना. मग मस्तपैकी हा ड्रेस घालून रेडी झाले, कारण थोडंसं बाहेर जायचं होतं. त्या अगोदर मस्तपैकी जेवण केलं. वांग्याचं भरीत, चपाती, भात, वरण असं सर्व काही जेवणामध्ये होतं. दरवर्षी दिवाळी येईपर्यंत हिवाळा चालू होतो, पण यावर्षी तर उन्हाळ्यात संपायचं नाव घेत नाहीये. त्यानंतर मग बाहेरचं काम करून आले आणि किचन तसंच ठेवलेलं होतं. मग अगोदर किचन क्लीन करून घेतलं, कारण आता घरी जायचं म्हणल्यावर सर्व क्लिनिंग करून जायला पाहिजे. नंतर परत आल्यानंतर सर्व काही फ्रेश वाटलं पाहिजे ना. त्यामुळे इव्हिनिंगला मला साडी नेसून रेडी व्हायचा प्लॅन होता, पण दोन तास प्रयत्न करूनही मला साडी नेसता आली नाही. त्यामुळे मग खूप थकून तो प्लॅन कॅन्सल केला आणि सर्व घरामध्ये दिवे वगैरे लावून घेतले. बाय the way, माझ्यासारखे असं बाहेर राहणारे तुम्ही पोहोचलात का नाही मग तुमच्या तुमच्या घरी? सर्व काही मग मी असं सजवलं आणि आता तुम्हाला फटाक्याचे आवाज येत असतील. रात्री एक वाजता मी व्हॉइसवर करतेय तरी सुद्धा फटाके वाजवायला चालूच आहेत. त्यानंतर मग मला करायची होती पॅकिंग आणि सॅगमध्ये सर्व कपडे भरले आणि पॅकिंग करता करताच मला एवढी जास्त झोप येत होती ना, तरी सुद्धा मग तसंच थकून पॅकिंग केली आणि शेवटी मग स्किन केअर करून आजचा दिवस संपवला. Thank you so much for watching. Okay, bye.